देवापूर येथे विजेचा खेळखंडोबा सुरूच, यात्रेच्या तोंडावर महावितरण सुस्त. पाहूया सविस्तर बातमी. देवापूर येथे विजेचा खेळखंडोबा सुरू असून वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या चार ते पाच दिवसांपासून रात्री दिवसा अवेळी वीज सतत खंडित होत आहे. वीज बिलाच्या वसुलीसाठी वीज पुरवठा तोडण्याचा इशारा देणाऱ्या महावितरण मंडळाची सुरळीतपणे वीज पुरवठा करण्याची जबाबदारी नाही का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित करण्यात आला आहे. पावसाळ्याअभावी आधीपासूनच मार्च महिन्याच्या उत्तरार्धापासून ग्रामीण भागात विजेचा लपंडाव सुरू झाला आहे. कधी तांत्रिक बिघाड तर कधी देखभालीच्या नावाखाली दिवसभरात अनेक तास वीज पुरवठा खंडित करण्यात येत आहे. रात्रीच्या वेळेतही वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यानं ग्रामीण भाग अंधारात बुडून जात आहे. त्यातच चोऱ्यांचेही प्रमाण वाढले आहे. ग्रामीण भागातील लघु उद्योजक विजेवर चालणारे फेब्रिकेशन, पीठगिरणी, puncture shop, ice cream shop, शेती अशा प्रकारचे व्यवसाय करून आपली उपजीविका करत असतात. या प्रकारांमुळे ग्रामीण भागातील लघु उद्योजकांना आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर संबंधित आस्थापनेत संपर्क साधला असता महावितरणाचे प्रशासन त्याला तितकासा प्रतिसाद देत नाही. त्यामुळे सर्वांचे काम ठप्प होत आहेत. या ठिकाणी वीज वितरणाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.